डोळे काढून बघू नकोस हा, डोळे हातात काढून देईन. अतिशहाणा माझा भाऊ.
माझे सोड, तुझे डोळे हातात काढून देईन मी. समजलं काय? जास्त बोल नकोस पुढे पुढे, घरात कोण नाही तर फुकटचं मार खाशील माझं.
आरशात तोंड बघ तुझं जरा.
हिला ना एक दिवस अशी अद्दल घडवतो ना, बघच आता. जास्त शहाणपणा करते काय?
ए हे घे कचरा काढ तू, मी लादी पुसते. मी एकटीनेच का कामं करू? आपण दोघांनी वाटून कामं करायची.
कोण मी? मी काम करू? मी कचरा काढू? हवं असेल तर कर तू.
जा, मी पण करणार नाही.
ए एवढे का पिना काय लागले? काय झालंय काय नक्की? हम्म
अजून कचरा काढलास नाही तू?
अरे तुला बोलवतो की मी कचरा काढणार नाही म्हणून.
का काढणार नाहीस? घरात काय नोकर आहेत काय?
हो तू माझी नोकर आहेस, काढ कचरा.
पाहिजे तर काढ, नाही देणार नाही तुला काय सुद्धा.
हम्म काय करणार? चल
मम्मीला नाव सांगेन ना तुझं.
जा, कोणा सांगतोस तेव्हा सांग.
माझ्या डोक्यात जाऊ नकोस तू.
डोकं आहे काय जायला?
हे जेवायला चल.
चक्क तू मला विचारायलीस? तुझे कुठं उगवलाय नक्कीच? काय काम काय?
उपाशी असशील म्हणून तुला विचारायला आले, नाहीतर बोलशील बहिणीने विचारलं नाही.
नको तर शहाणपणा करू नकोस, मुद्द्याचं काय ते बोल. मला माहिती आहे तू कशासाठी आलीस ती.
अरे मम्मी बोलली मला तुझ्याकडे पैसे दिलेत म्हणून, मला दे, मला बाहेर जायचंय.
ते पैसे मम्मीने मला दिलं नाही, तुला नाही. आणि म्हटलं एवढी काय विचारपूस करतेस माझी?
ए ते पैसे तू आता मला दे, मी तुला नंतर पैसे ऍडजस्ट करून देईल. मला आता गरज आहे, मला बाहेर जायचंय.
हम्म पैसे मागते काय? अक्षय हीच वेळ आहे हिला अद्दल घडवायची. हा चान्स सोडून नको, घरातली सर्वच कामं करून घे.
काय बोलत होतास?
ते महत्वाचं नाही. मी तुला पैसे पाहिजेत ना, मी तुला पैसे देतो, पण घरातली सर्व कामं करायचे मी आता सांगतोय. माझे पाय बी चेपून द्यायचे, झाडू पोया तू मारायचा, मी मारणार नाही. बघ जमलं तर सांग मला.
हा चल ठीक आहे, करते करते सगळी कामं.
हा हे बघ, कचरा झाला की भांडी आणि कपडे पटकन धुवून टाकायचे. झालं की माझ्याकडे तुला पैसे देतो मी. हं? हा भांडी घासतेस ना? काय करतोस तू? हे बघ किती घाण आहे बघ, परत घासते. हा घास गप्प. हा हा
ए सर्व कामे झालेत,
कपडे,
सगळं झाले, पैसे दे आता.
हा कुठले पैसे? माझ्याकडे पैसे बिसे काय नाहीत.
हम्म मला वाटलंच होतं म्हणून मी हत्यार घेऊन आली. तुझं टकलंच फोडून टाकते आता.
दादा, मॅच आहे, क्रिकेट खेळायला येतोयस?
नाही रे, आज नाही जमणार.
अरे दादा, लागलं कसं तुला?
अरे नाही रे, थोडासा फरशीवरून पडलो, बाकी काही नाही.
अरे अरे
अरे ताई काय?
पैसे पैसे माझे, पैसे दे,
अरे देतो देतो देतो, अरे पैसे देतो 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 पैसे देतो.
पैसे दे माझे पैसे.